ही भाजी बघितल्यानंतर तुम्हाला बनवून खाण्याचा मोह आवरणार नाही, एवढी चविष्ट ही भाजी आहे. जो खाईल ना तो आयुष्यभर या भाजीची चव विसरणार नाही, एवढी चविष्ट ही भाजी लागते. दिसायला जेवढी चमचमीत दिसते आहे ना त्यापेक्षा कितीतरी पटीने ही भाजी चविष्ट लागते. विशेष म्हणजे घरच्या साहित्यामध्ये बनवून तयार होते, तीही कमी वेळामध्ये. ही भाजी मी तर चुलीवर बनवलेली आहे, त्यामुळे तुम्ही कल्पना करू शकत असाल की ही भाजी किती रुचकर झालेली असेल. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. दिवाळीच्या सुट्ट्या घालवण्यासाठी आम्ही आमच्या मूळ गावी आलेलो आहे आणि इथे चुलीची सर्व सुविधा असल्यामुळे काही रेसिपीज मी तुम्हाला चुलीवरच बनवून दाखवणार आहे. तुम्हाला या सर्व रेसिपीज कशा वाटत आहेत कमेंट करून नक्की कळवा. तर आज मी बनवते आहे ही चोपड्या दोडक्याची भाजी. आमच्या भागामध्ये याला चोपडा दोडका म्हटलं जातं. एक धारीचा दोडका असतो आणि एक चोपडा दोडका असतो, याला धार नसतं. तर याला तोरईसुद्धा म्हटलं जातं. तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात कमेंट करून नक्की कळवा. चला मग आता सुरुवात करूया. आमच्या विदर्भामध्ये या चोपड्या दोडक्यांचा वापर करून बऱ्याचशा वेगवेगळ्या रेसिपी बनवल्या जातात, ज्या खूप मस्त लागतात चवीला. एक तर रेसिपी आता मी तुम्हाला शेअर करते आहे. दुसरी रेसिपी असते चोपड्या दोडक्यांची भजी, ती सुद्धा चवीला खूप मस्त लागतात, विदर्भामध्ये खूप प्रसिद्ध आहेत. आणि त्याचबरोबर चोपड्या दोडक्यांचं वरण बनवलं जातं, जे फोडणी दिलं जातं आणि चवीला तसंच चमचमीत लागतं. ती रेसिपीसुद्धा मी नक्की शेअर करेल. तर इथे मी चोपडे दोडके घेतलेले आहे. तर दोडके आपल्याला चिरत असताना तुम्हाला जर गोलाकारमध्ये चिरायचे असेल तर तसंही तुम्ही चिरू शकता किंवा जसे मी लांब आकारामध्ये चिरलेले आहे तसेही चिरून घेऊ शकता. तर चिरण्याच्या आधी स्वच्छ धुवून घ्यायचे आणि असे लांब आकारामध्ये चिरून घ्यायचे. तुम्हाला जशा आकारामध्ये चिरायचे असेल तसेही चिरू शकता. तर आता इथे आपल्याला टोमॅटो लागणार आहे. मी दोडके 4 मोठ्या आकाराचे घेतलेले होते, त्यासाठी 3 टोमॅटोचा वापर करते आहे. तुम्हाला जर खूप आंबट भाजी आवडत नसेल तर टोमॅटोचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता किंवा हायब्रिड टोमॅटोचा वापर करा, त्यामुळे भाजी जास्त आंबट होत नाही. पण चटपटीत भाजी आवडत असेल तर टोमॅटो जास्त घालू शकता, यामुळे भाजीला दाटसरपणा आणि चव दोन्ही खूप छान येतात. तर टोमॅटोसुद्धा इथे मी चिरून घेणार आहे. टोमॅटो चिरून झाल्यानंतर आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. तर इथे मी मध्यम आकाराचे 4 कांदे घेतलेले आहे. छोट्या आकाराचे असतील तर तुम्ही 4 घेऊ शकता, पण चिरल्यानंतर मला कांद्याचं प्रमाण जास्त वाटत होतं, त्यामुळे मी भाजीसाठी फक्त 3च कांद्याचा वापर केलेला होता. कांदा जर जास्त प्रमाणात भाजीला घातला ना तर भाजीला खूप अशी गोड चव येते, जी चवीला छान लागत नाही, म्हणून मी इथे 3च कांद्याचा वापर केलेला होता. तर इथे कांदासुद्धा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चॉपरमध्ये याला बारीक बारीक चॉप करून घेऊ शकता किंवा असा थोडा पातळ असा चिरून घ्यायचा. खूप असा बारीक चिरण्याची गरज नाही, असा हलकासा पातळ आणि मध्यम जाड चिरून घ्यायचा. आता भाजी बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी कढईमध्ये 2 ते 3 मोठे चमचे तेल गरम करायचं. आणि ह्या चुलीवरचा स्वयंपाक खरंच सांगते बनवणे खूप कठीण आहे. नाकातोंडात धूर जातो, डोळ्यातून आणि नाकातून पाणी यायला लागतं. पूर्वीच्या काळच्या बायका यावर स्वयंपाक कशा बनवायच्या याचंच कौतुक वाटतं मला, खरंच खूप त्रास होतो. आता कळते आहे, जेव्हा आपण स्वतः बनवतो ना तेव्हा खरंच कळतं. असो, तेल गरम झालेलं आहे, यामध्ये मोहरी आणि जिरे घालायचं आणि मोहरी जिरे छान तडतडलं की यामध्ये आपल्याला सर्वात आधी कांदा घालावा लागणार आहे.
तर कांदा जो आहे तो आपल्याला छान लालसर तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
आता घालायचा चिरलेला कांदा आणि कांदा लवकर लाल व्हावा यासाठी आपण यामध्ये याच वेळेस मीठ घालूया. तर कांदा छान लालसर तांबूस रंग येईपर्यंत आपण परतून घेऊया.
आता यामध्ये आपल्याला चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो व्यवस्थित मऊ पडेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा आणि टोमॅटो पूर्णपणे एकजीव व्हायला हवे अशा पद्धतीने आपल्याला याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर मीठ आपण कांदा शिजवत असतानाच घातलेलं होतं, त्यामुळे यावेळी आपल्याला मीठ घालण्याची गरज नाही. त्या मिठामध्येच टोमॅटो व्यवस्थित मऊ होतील. तर इथे बघू शकता टोमॅटो जे आहे व्यवस्थित शिजले गेलेले आहे. एकदा चमच्याने असे मॅश करून घ्यायचे, म्हणजे हे छान एकजीव होऊन जातात. तर अजूनही आपल्याला याला परत शिजवायचं आहे, कारण अजूनही पूर्णपणे मॅश झालेले नाही. तर आता परत मी 5 मिनिट शिजवून घेतलेले होते आणि आता हे व्यवस्थित शिजलेले आहे. यानंतर इथे मी लसूण, आलं, कोथिंबीर आणि जिरे याचं वाटण घातलेलं आहे.
लाल तिखट घालूया, तुमच्या आवडीनुसार घाला, तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार घालायचं. मी 1.5 चमचा घातलेला आहे. हळद घालायची आहे, भाजलेलं धन्याचं पूड, साठवणीचा मसाला घालते आहे 1.5 चमचा आणि मीठ आपण सुरुवातीला घातलेलं होतं, थोडं यावेळी घालूया.
मसाले व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहे. टोमॅटो घातलेले असल्यामुळे मसाले जळणार नाही. आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर शेंगदाण्याचं कूट एकतर तुम्ही शेंगदाणे भाजून नंतर याचं भुरभुरीत कूट करून घेऊ शकता किंवा कच्चे शेंगदाणे मिक्सरला फिरवून घेतले तरीही चालतील. पण कच्चे शेंगदाणे घालत असाल तर आपल्याला फोडणीमध्ये 5 ते 7 मिनिट व्यवस्थित हे कूट भाजून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट जर कच्चं राहिलं ना तर भाजीची चव बिघडते, म्हणून कूट जर कच्चं घालत असाल तर ही काळजी नक्की घ्यायची. आणि कूट बनवत असताना भुरभुरीत बनवायचं आहे, खूप जाड राहायला नको, म्हणजे दाणे दाणे दिसायला नको किंवा अगदी चिकट कूट बनवायचं नाही, नाहीतर भाजीची चव जी आहे ना ती बिघडते आणि भाजीसुद्धा अगदी चिकट चिकट होते. आता जी कूट आहे व्यवस्थित भाजून झाल्यानंतर यामध्ये अगदी थोडं पाणी घालायचं आहे. शक्य असेल तर कोमट असलेलं किंवा गरम केलेलं पाणी घाला, त्यामुळे भाजीला तवंग छान येतो आणि भाजी लवकर शिजते, फार वेळ लागत नाही भाजी शिजायला.
तर या ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. मी खूप दाटसर किंवा पातळ ठेवलेली नाही आहे, मध्यम ठेवलेली आहे. जशा धाब्यावर किंवा रेस्टॉरंटला भाज्या असतात ना तशीच ठेवलेली आहे. तुम्ही याला पातळही बनवू शकता किंवा यापेक्षाही दाटसर बनवू शकता. जसं आपण टिफिनसाठी भाज्या बनवतो ना तशासाठीही बनवू शकता. ही भाजी टिफिनसाठी सुद्धा परफेक्ट आहे, खूप चविष्ट लागते. तर आता ग्रेव्ही बघू शकता, याला छान तवंग यायला लागलेला आहे. असं कडेने तेल सुटेपर्यंत ही भाजी शिजवायची आहे. म्हणजे यामध्ये आपण जो शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, टोमॅटो कांदा घातलेला आहे, तो कच्चा राहणार नाही आणि मसालेसुद्धा व्यवस्थित शिजले जातात. जेव्हा भाजीमधले मसाले व्यवस्थित शिजले जातात, कांदा व्यवस्थित शिजला जातो, टोमॅटो व्यवस्थित शिजला जातो, कुठलाही साहित्य जे आहे ते कच्चं राहत नाही, तेव्हाच भाजीला छान चव येत असते. बरेच वेळ आपण घाईघाईमध्ये भाजी बनवतो, त्यातले मसाले कच्चे राहतात, कांदा टोमॅटो कच्चा राहतो आणि त्यामुळेच भाजीची चव बिघडते. म्हणून भाजी बनवत असताना, मसाले शिजवत असताना विशेष करून काळजी घ्यायची असते, खूप घाई करायची नाही. मसाले व्यवस्थित शिजले गेले की भाजी बनवायला फार वेळही लागत नाही आणि भाजीला चव खूप मस्त येते. तर इथे बघू शकता, मी इथे दोडके जे चिरून घेतलेले होते तेही घातलेले आहे आणि व्यवस्थित परतून घेतलेले आहे. मीठ आपण कांद्यामध्येच घातलेलं होतं, त्यामुळे यावेळी जर तुम्हाला कमी वाटत असेल तरच घाला, नाही घातलं तर चालेलच. तर आता इथे मी झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेते आहे. हे दोडके जे असतात ना खूप मऊ असतात, शिजायला फार कमी वेळ लागतात. इथे मी चुलीवर बनवते आहे त्यामुळे मला थोडा वेळ लागला, पण हे दोडके शिजायला फार वेळ लागत नाही. गॅसवर जर बनवत असाल तर मध्यम आचेवर तुम्हाला 5 ते 7 मिनिट लागतील, जास्त वेळ लागत नाही. हे दोडके खूप लवकर मऊ पडतात आणि चवीला म्हणाल ना तर ही भाजी वांग्याचं भरीत कसं लागतं ना तशी चमचमीत लागते, खूप छान लागते. तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा. तर एकदा मध्ये मध्ये ही भाजी अशी परतून घ्यायची, कारण ग्रेव्ही आपण दाटसर ठेवलेली आहे, तळाशी ही भाजी लागून जाऊ नये म्हणून आपल्याला अशा पद्धतीने परतून घ्यायची आहे. परत एकदा झाकण ठेवते आहे, कारण मला दोडके जे आहे थोडे कच्चे वाटत होते म्हणून मी परत शिजवून घेतलेले आहे. तर ही भाजी शिजवायला मला 10 मिनिट लागले, तुम्हाला 5 ते 7 मिनिट लागतील. जर गॅसवर बनवत असाल तर, चुलीवर बनवत असाल तर थोडा वेळ लागतो. तर बघू शकता भाजी इथे तयार झालेली आहे, किती मस्त चमचमीत दिसते आहे. ही भाजी टिफिनसाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता किंवा एखाद्या वेळी आपल्या घरी पाहुणे येतात त्यांच्यासाठी कुठली तरी स्पेशल आणि युनिक भाजी जर तुम्हाला बनवायची असेल ना तर ही भाजी नक्की करून बघा. आणि चुलीची सोय असेल ना तर चुलीवर तर ही भाजी खरंच खूप मस्त लागते. तर आम्ही इथे आमच्या मूळगावी येतो तेव्हा आम्ही अशा गरमागरम वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या बनवतो आणि त्यासोबत चुलीवरच्या पोळ्या, आहा हा, स्वर्ग सुख आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या घरी जर अशी सोय असेल ना तर असं कॉम्बिनेशन एकदा ट्राय करूनच बघा. तर पोळी बघू शकता, इथे पोळीसुद्धा तयार झालेली आहे. या गरमागरम पोळीबरोबर आपली ही गरमागरम चमचमीत भाजी तयार झालेली आहे.
तर ही चोपड्या दोडक्यांची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. या भाजीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन युनिक भाज्यांच्या रेसिपी पुढेही जर तुम्हाला बघायची असेल तर gharoghari annapurna या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजलाही नक्कीच फॉलो करा, कारण एवढ्या युनिक नवनवीन चवीच्या आणि एवढ्या व्हेरायटीजच्या रेसिपीज मला तरी वाटते तुम्हाला दुसऱ्या कुठल्या चॅनलवर बघायला मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब तर नक्की करायला पाहिजे जर तुम्हाला अशा युनिक रेसिपीज बघायच्या असतील तर. चला तर मग आजच्या पुरता निरोप घेऊया, भेटूया पुढील रेसिपीबरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार.